नमस्कार, Chanda's Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला झणझणीत चमचमीत अशी शाबूची खिचडी बनवून दाखवते. त्यासाठी मी शाबू भिजू घातलेला, तर चांगला भिजला आहे. त्यात कच्चे बटाट्याचे काप करून घेतले, लाल तिखट, मीठ आणि शेंगाचं कूट सगळं चवीपुरतं घेतले. तूप लागणार आहे. तर गॅस चालू करून त्यावर कढई ठेवली, त्यात तूप ओतूया. नंतर त्यात आपण कच्च्या बटाट्याचे काप जे केले ते आपण त्यात टाकून चांगलं तुपामध्ये तळून घेऊया. चांगले सॉफ्ट झाले पाहिजेत. चांगले तळून झाले त्यात आपण शेंगाचं कूट, लाल तिखट, मीठ टाकूया. नंतर हलवून घेऊया. नंतर त्यात थोडंसं पाणी टाकूया आणि नंतर साबुदाणा टाकूया भिजलेला. चांगला हलवून घ्यायचं, एकसारखं हलवत राहायचं. मिडियम गॅस करायचं लागेल तसं मोठा बारीक. चांगलं हलवून झालं की एका ठिकाणी गोळा करायचं आणि झाकून ठेवायचं थोडा वेळ बारीक गॅस करून मंदाचीवर थोडा वेळ ठेवलं. नंतर झाकण काढायचं, परत हलवून घ्यायचं. कधी पण शाबू भिजू घालताना शाबूच्यावरती थोडं एक बोटभर पाणी ठेवायचं, म्हणजे चांगला शाबू भिजतो. तर चांगलं हलवून घेऊन परत एका ठिकाणी गोळा करून ठेवले. आता गॅस बंद करूया. तर आपला हे शाबू तयार झाला आहे मस्त असा लाल चटणीचा, खायला एकदम मस्त लागतो. तुम्ही याच्यावर दूध खाऊ शकता किंवा दही खाऊ शकता किंवा लिंबू पिळून किंवा नुसता पण खाल्ला तरी पण छान लागतो. तर मस्त अशी आपली शाबूची खिचडी तयार झाली. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.